चंद्रपूरमध्ये मंत्री नितेश राणेंनी घेतलं महाकालीचं दर्शन, मंदिर प्रशासनाकडून राण्यांचा सत्कार. राज्यातील सध्याचं सरकार हे केवळ हिंदू मतांमुळे त्यांच्याच सुरक्षेसाठी आम्ही मंत्रालयात बसत असल्याचं नितेश राणे यांचं विधान. मंत्रिपद न मिळाल्यामुळे आमदार विक्रम काळे यांची खदखद कायम. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या समोरच विक्रम काळे यांनी बोलून दाखवली खंत. नवी दिल्ली विधानसभेसाठी जोरदार प्रचार सुरू. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पदयात्रा काढीत प्रचार. राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीकडून विविध मतदारसंघामध्ये प्रचार सुरू. नवी दिल्ली विधानसभेसाठी जोरदार प्रचार सुरू. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पदयात्रा काढीत प्रचार. राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीकडून विविध मतदारसंघामध्ये प्रचार सुरू. सोलापूर शहराच्या प्रस्तावित विकास आराखड्यावर शेकडो हरकती. प्रस्तावित आराखडा दुरुस्तीची नागरिकांची मागणी, तर साताऱ्यात आराखडा कॉपीपेस्ट केल्याचा भाजपचा आरोप. बुलढाणा केस गळती प्रकरण, धान्य गोदामांची केंद्रीय यंत्रणांकडून तपासणी. I C M R तपासणीसाठी नेलेल्या नमुन्यांमध्ये सेलियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात, तसंच इथला गहू खाण्यात असल्यामुळे केस गळती होत असल्याचा अंदाज. राज्यातील सर्व कंत्राटदार चौदा फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करणार. गेल्या सात महिन्यांपासून कंत्राटदारांना पैसे न दिल्यामुळे आंदोलन करणार. सांगलीच्या आटपाडीत बाबासाहेबांचा पुतळा विनापरवाना हटवल्याप्रकरणी आंदोलक आक्रमक. आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये आंदोलनासाठी या लवकरात लवकर पुतळा बसवावा, सचिन खरात यांची मागणी. सात एकर कांदळवनावर भूमाफियांकडून अनधिकृत मातीचा भराव. रायगडच्या बोर्ली कोलमांडला येथील घटना.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.